रॅपिड प्रश्न आहे, कुणीही उत्तर द्यायचं बरं का, आणि लगेच द्यायचं, नाही तर मी त्याचं उत्तर सांगणार, पुढे जाणार. पाच सहा प्रश्न आहेत साधे. सातारा शहराचं क्षेत्रफळ किती आहे नगरपालिका हद्दीचं? नगरपालिका हद्दीचं क्षेत्रफळ किती आहे? मी सांगू, 26.55 स्क्वेअर किलोमीटर आहे. सातारा शहरामध्ये एकूण रस्ते किती किलोमीटर आहेत? सातारा शहरामध्ये एकूण रस्ते किती किलोमीटर आहेत? 320 किलोमीटर आहेत. सातारा शहरात पाण्याच्या टाक्या किती आहेत एकूण? 18 टाक्या आहेत. रोज शहराला किती पाणी लागतं? रोज शहराला किती पाणी लागतं? 30 MLD पाणी लागतं. सातारा शहरात कागदावर असलेली स्वच्छतागृह किती आहेत? 60 आहेत, 60 कागदावरची. कागदावरची आपली बरोबर आहे. सातारमध्ये रोज किती टन कचरा निर्माण होतो? सातारमध्ये रोज किती टन कचरा निर्माण